नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बारटोक असेल, गॅलन असेल, भरता वांग्यामध्ये फुलकळी लागत असताना फळातील अळी आपण कशी रोखू शकतो, फळ पोखरणारी अळी आपण कशी रोखू शकतो, चांगलं उत्पादन आपण कसं घेऊ शकतो, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत, साधारणतः एक आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून पूर्ण प्लॉटची माहिती जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
राहुल बाळासाहेब आरोटे, मुक्काम महाजनपूर, पोस्ट दहिवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
Mobile number.
नव्वद बावीस सतरा छप्पन झिरो सात.
आपला हा बारटोक व्हरायटीचा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा साधारणतः सर अठरा आणि एकोणावीस एप्रिलला लागवड केलेली आहे आपण.
आज आपण साधारणतः अठ्ठावीस मेला म्हणजे चाळीस दिवसाचा प्लॉट आहे, अठ्ठावीस मेला आपण व्हिडिओ घेतोय.
हो बरोबर, हो बरोबर.
सातत्याने गेल्या तीन चार दिवसापासून हवा सुटलेली आहे आणि लागवड केली तेव्हा सातत्याने पंधरा वीस दिवस चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान होतं. झाडं बऱ्यापैकी डेव्हलप झाले आहे. थोड्याच अवधीमध्ये पुढच्या काही आठ दहा दिवसात ज्यावेळेस पहिला पाऊस चांगला पडेल आणि त्यानंतर झाडांची डेव्हलप खूप चांगली होईल. आत्ता पण चांगली डेव्हलप झाली आहे, परंतु ज्यावेळेस फुलकळी लागायला सुरुवात होते चाळीस पंचेचाळीस दिवसाला, त्याच वेळेस पुढच्या पंधरा दिवसात प्लॉटचं हार्वेस्टिंग आपलं पहिला तोडा येतो आणि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना अडचणी येतात. मग त्यामध्ये जळगाव भरता असेल, हिरवा वांगा भरताचा असेल किंवा लांब वांगा असेल किंवा आपण या काळ्या व्हरायटीमध्ये गॅलन असेल, बारटोक असेल, याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना ऐंशी टक्क्यापर्यंत फळ पोखरणारी अळी त्रास देते. मग अशा वेळेस आपण चाळीस पंचेचाळीस दिवसापासून साठ ते सत्तर दिवसापर्यंत काय कामकाज केलं पाहिजे, कुठल्या इन्सेक्टिसाईडचा वापर केला पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन कुठलं दिलं पाहिजे किंवा कुठलं इन्सेक्टिसाईड जमिनीच्या माध्यमातून दिलं पाहिजे, त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. परत एकदा शेतकऱ्याकडे जातो. दादा, आपलं पूर्ण नाव तुम्ही सांगितलं, पत्ता सांगितला सिन्नर तालुक्यातून. तुम्ही डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
दोन वर्षापासून ओळखतो.
काय म्हणजे दोन वर्षापासून तुम्ही कुठल्या कुठल्या पिकांना मार्गदर्शन केलं?
नाही सर, मागच्या वर्षी आपण फक्त टोमॅटोसाठी तुमचं मार्गदर्शन घेतलं, आम्हाला शंभर टक्के रिझल्ट वाटला. मग यावर्षी आम्ही नव्याने बारटोक आणि आम्ही पण पहिल्यांदाच ही व्हरायटी निवडलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला वाटलं की डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेणं खूप चांगलं राहील.
मग घेतल्यानंतर आता पहिल्या चाळीस दिवसात काय वाटतं, तापमान आहे, सगळ्या गोष्टी आहे?
खूप खूप चाळीस बेचाळीस टेम्परेचरच्या तापमानामध्ये खूप आम्हाला अतिशय उत्कृष्ट असे रिझल्ट आलेले आहेत.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, पुढचा सब्जेक्ट जो आहे आपला चाळीस पंचेचाळीस ते पुढच्या पंचवीस तीस दिवसामध्ये फळ पोखरणारी अळी असेल, लाल कोळी असेल, रेड मॅट ज्याला आपण म्हणतो, चांगल्या दर्जाचे फळं मिळवत असताना आपण पस्तीस दिवसामध्ये काय कामकाज केलं पाहिजे, कुठल्या दोन ते तीन इन्सेक्टिसाईडच्या फवारण्या घेतल्या पाहिजे, त्या संदर्भामध्ये सुरुवातीला चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर स्लेअर प्रो, अडीचशे मिली पी डबल एस अकरा बावीस आणि पाच किलो तेरा झिरो पंचेचाळीस असं एक ड्रिपच्या माध्यमातून किंवा Drenching च्या माध्यमातून ॲप्लिकेशन केल्यानंतर फवारणी तुम्हाला दोन ते तीन दिवसांनी घ्यायची आहे. त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्यामधून फिनिक्स हायटेकचा पॉवर किंग अडीचशे मिली, नुवान दीडशे मिली. यानंतर चार ते पाच दिवस जाऊ द्या, चार पाच दिवसानंतर परत एकदा ड्रिपमधून फुलं लागायला, फुल सेटिंग व्हायला सुरुवात होती, अशा वेळेस ड्रिपमधून एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस आणि त्यानंतर फवारणी करायची आहे तुम्हाला.
त्या ठिकाणी वायोगो ऐंशी मिली, मोहेंटोडी दोनशे मिली किंवा सिमोडीस दोनशे मिली या दोघांपैकी कुठली फवारणी तुम्ही करू शकता. त्यानंतर चार ते पाच दिवस जाऊ द्या, त्या ठिकाणी लाल कोळी असेल, फळं बऱ्यापैकी सेटिंग व्हायला सुरुवात होईल. फळं अंडाकृती म्हणजे आपलं जे गावरान कोंबडीचा अंडा असेल त्या साधारणतः पंच्याहत्तर एम एम साईजचं फळं तुम्हाला दिसायला सुरुवात होईल. पन्नास पंचावन्न दिवस असतील उन्हाळ्यात लागवड केलेलं. पावसाळ्यात लागवड केल्यानंतर साठ दिवसाला प्लॉट सुरू होतो, परंतु चाळीस चाळीस बेचाळीस टेम्परेचरला लागवड केल्यानंतर पासष्ट दिवस त्या ठिकाणी प्लॉट सुरू व्हायला घेतो. पण प्लॉट सुरू झाल्यानंतर आपल्या हातात आलेलं उत्पादन नव्वद पंच्याण्णव टक्क्यापर्यंत आपल्याला बाजार बाजारामध्ये कसं नेता येईल, कमीत कमी त्या ठिकाणी कितीही आपण प्रयत्न केला तर पाच ते दहा टक्के आपल्याला त्या ठिकाणी अळीग्रस्त फळं, फळ पोखरणारे अळीग्रस्त फळं आपल्याला शेवटी फेकावंच लागतील, फक्त पाच ते दहा टक्के. आणि ते नुकसान आपल्याला टाळण्यासाठी मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगितलं, स्लेअर प्रोची Drenching झाली, पॉवर किंग नुवांचा स्प्रे झाला, वायोगो मोहेंटोडी झालं, त्यानंतर हॅपी न्यूज झिरो साठ वीसची Drenching झाली. त्यानंतर पुढचा इन्सेक्टिसाईडचा स्प्रे करत असताना लाल कोळीचा प्रादुर्भाव आपल्याकडे होऊ नये, पाऊस सुरू होईल, झाडांची झपाट्याने वाढ सुरू होईल, त्यावेळेस झाड रोखण्या पेऱ्यातील अंतर थांबवण्यासाठी वरतून फवारणी करत असताना लिओसिन दोनशे मिली, कॅब्रिओटॉप तीनशे ग्रॅम, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्याचप्रमाणे वायोगो आणि मोहेंटोडीचा स्प्रे झाला, एक सात ते आठ दिवसाचं अंतर जाऊ द्या, त्यानंतर फवारणी तुम्हाला वायोगो, मोहेंटोडी किंवा सिमोडीस, त्यानंतर फवारणी तुम्हाला घ्यायची. खूप कमीत कमी खर्चामध्ये आपण चांगल्या पद्धतीने अळीचं नियंत्रण करू, त्या त्यासाठी स्लेअर प्रो अडीचशे मिली, तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम, प्रोक्लेम शंभर ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. स्लेअर प्रो आपण जमिनीतून एक लिटर एकरी दिलं, तुमचं क्षेत्र वीस पंचवीस गुंठे असेल अर्धा लिटर द्या, पंचवीस तीस गुंठ्याच्या पुढं असेल पन्नास गुंठ्यापर्यंत एक लिटर द्या. साधारणतः या सगळ्या गोष्टी जाणून घेत असताना या पिकांमध्ये वांगे पिकामध्ये काटेरी वांगा असेल, तुमचं भरता वांगा असेल, लांबडा वांगा असेल, वेगवेगळ्या वांग्या पिकामध्ये आपल्याला फळ पोखरणारी अळी, देठावर येणारा जो रोग आहे लाल कोळी, याच्यापासून आपल्याला कसं थांबवता येईल आणि चांगल्या दर्जाचा माल आपल्याला बाजारामध्ये कसा नेता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. हा व्हिडिओ बघत असताना प्रामुख्याने पहिला पाऊस पडल्यानंतर पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या दोन तीन दिवसामध्ये, पौर्णिमेच्या दोन तीन दिवस अगोदर, अमावस्याच्या दोन तीन दिवस अगोदर ज्या ज्या इन्सेक्टिसाईडच्या फवारण्या घ्यायच्या आहे, मग त्याच्यामध्ये वायोगो मोहेंटोडी असेल, सिमोडिस असेल, पॉवर किंग नुवान असेल, डेलिकेटचा स्प्रे घेतो आपण, हे आलटून पालटून आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. एकच मॉलिक्यूल वारंवार जर आपण वापरला तर किडींमध्ये प्रतिकार क्षमता वाढते, रेजिस्टंट पॉवर वाढतो आणि आपल्याला पाहिजे त्या योग्य प्रमाणामध्ये त्या फवारणीचा रिझल्ट मिळत नाही. म्हणून आलटून पालटून वेगवेगळे मॉलिक्यूल वापरत असताना आपल्याला चांगल्या पद्धतीने वांगे पिकामध्ये भरघोस उत्पादन घेता आलं पाहिजे. याच प्लॉटचा ज्या वेळेस पुढच्या पंचवीस तीस दिवसामध्ये हा प्लॉट सुरू होईल त्यावेळेस परत एकदा मी याच प्लॉटवर येऊन, आज अठ्ठावीस मेला व्हिडिओ घेतोय, तुमच्यापर्यंत कदाचित जूनच्या पहिल्या एक दोन तारखेला तो यूट्यूबला बघायला मिळेल. पुन्हा एकदा वीस पंचवीस मे वीस पंचवीस जूनला हा प्लॉट सुरू होईल, त्यावेळेस या शेतकऱ्यासोबत प्लॉट कसा सुरू झाला आणि उत्पादन घेतल्यानंतर अळी कशी रोखता आली आणि उत्पादनात किती वाढ झाली त्या संदर्भात व्हिडिओ नक्कीच देण्याचा माझा प्रयत्न असेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.